नमस्कार, मी महादेव उगले, महिको प्रतिनिधी, अ, जालना. आम्ही अ, जालना या ठिकाणी महाराष्ट्रातील रेशीम शेतकऱ्यांसाठी अंडीपुंज निर्मिती, रेशीम कीट कीटक बीज संग अ, अ, उत्पादन केंद्र सुरू केले आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना अ, चांगल्या गुणवत्तेचे, हॅचिंग पर्सेंट चांगले असलेले अंडीपुंज अ, मिळतात. आमच्या जालना या सेंटर अ, ठिकाणी आम्ही अडीच डिग्रीपासून ते पंचवीस डिग्रीपर्यंत शीतगृह तयार केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला चांगल्या गुणवत्तेचे अंडीपुंज मिळतात आणि अ, सहज उपलब्ध, अ, महाराष्ट्रातल्या स- शेतकऱ्यांसाठी आपण ते सहज उपलब्ध केलेले आहेत. तसेच आ, आमच्याकडे अ, जे अंडीपुंज आहेत, अंडीपुंज रेशीम बीज, ते चांगल्या गुणवत्तेचे असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा अ, खूप चांगला फायदा होतो. कारण की अ, या अंडीपुंज अंडीपुंज निर्मिती पाठीमागे जर हॅचिंग पर्सेंटेज जर चांगला असेल, म्हणजे त्याचं जर ट्रॅव्हलिंग कमी असेल तर त्याचे हॅचिंग पर्सेंटेज चांगलं असतं. त्यासाठी त्याला इन्क्युबेशन इन्क्युबेशन चेंबर लागतं. त्यामध्ये पंचवीस डिग्री टेम्परेचर आणि ऐंशी पर्सेंट ह्युमिडिटी मेंटेन ठेवावी लागते. ते सगळे फॅसिलिटी आम्ही जालना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अ, उपलब्ध केलेली आहे. तरी अ, शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात अ, चांगली बाब म्हणजे ते अ, अंडीपुंज जे आहे ते जालना या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रेशीम शेती अ, शेतीसाठी सर्वात महत्वाचा जो असतो तो रेअरिंग शेड. तर या ठिकाणी सातारा या अ, या ठिकाणचे हे रेशीम शेड आहे, जे की पूर्णपणे कन्स्ट्रक्टेड आहे. तर सर्व रेशीम शेतकऱ्यांनी असं अ, रेशीम शेड तयार करायला पाहिजे. आणि त्यानंतर हे आमचे ग्रेनेज ऍक्टिव्हिटी आहे. या ठिकाणी male female separation, cocoon cutting ही सर्व सर्व प्रोसेस केल्या जाते. तसेच आमच्याकडे ट्रेनिंग, फार्मर ट्रेनिंग पण दिल्या, फील्ड डे घेतला जातो. त्यामध्ये आमच्याकडं सेंट्रल सिल्क बोर्डचे रिटायर्ड सायंटिस्ट यांच्या थ्रू माहिती पण दिल्या जाते. शेतकऱ्यांना टेक्निकल गायडन्स पण दिला जातो. तसेच आमच्याकडं अ, अ, प्रयोगशाळा पण आहे, ज्यामध्ये आम्ही मादी पतंग याची चाचणी करतो.
कंपनी कुठे आहे?
आमची कंपनी ही, हे जे ग्रेनेज सेंटर आहे, रेशीम अ, बीज कीटक उत्पादन केंद्र, हे जालना या या ठिकाणी अ, चंदन जिरा, अ, औरंग अ, जालना औरंगाबाद रोडवरती अ, टाटा मोटरच्या बाजूला आहे.